maharashtra हा पुरोगामी maharashtra, खरं तर maharashtraची ओळख maharashtraने भारताला देण्यासाठी अनेक लोकांनी याच्यामध्ये स्वतःचं वेळ, स्वतःचं आयुष्य, स्वतःचा त्याग maharashtraसाठी व्यतीत केलेला आहे. हे आपला सार्वभौम असलेला असलेला सभागृह याच्यामध्ये अंतिम आठवड्यामध्ये बोलताना मला एक सांगावं लागेल, जिथून सुरुवात होते ते छत्रपती shivaji maharaj. सध्याचे नेते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी एक फार महत्वाच्या बाबतीमध्ये माझ्या असलेल्या विषयाला चालना देत असताना रिप्लाय दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही गोष्ट खरी आहे की स्वराज्याचा सगळ्यात उंच ध्वज हा shivneri किल्ला, जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि विशेषत्वाने जिथे राज्याभिषेक झाला त्या छत्रपती शिवरायांच्या दोन्ही किल्ल्यावर भगवा ध्वज उभा करण्याचा निर्णय आपल्या शासनाने घेतला, तो स्वागतार्ह आहे. आणि खरं तर shivneriला वरती रोपवे व्हायला पाहिजे ही मागणी अनेक वर्षाची आहे. त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी खरं तर पुरातत्व खात्याशी आणि दिल्लीशी पत्रव्यवहार करायचा मुख्यमंत्री आणि आपल्या त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने निर्णय घेतल्यामुळे त्यांचं त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. साहेब, माझ्याकडे junnar नगर परिषद आहे. या junnar नगर परिषदेला एकशे अठ्ठेचाळीस वर्ष झाली, म्हणजे ब्रिटिश काळातली ही नगर परिषद. पण या नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आज आमच्याकडे तुटपुंजा निधी आहे आणि या तुटपुंजा निधीला खरं तर आम्हाला मधल्या काळामध्ये जे चौदा वित्त आयोगाचं जे अनुदान मिळालं किंबहुना आम्हाला जी बक्षिसाची रक्कम मिळाली ती एक कोटी पंचवीस लाख रुपये शासनाकडे जमा आहे. ती एक कोटी पंचवीस लाख तुम्ही जर आम्हाला दिले तर आम्हाला कमीत कमी तिथे आमचा मंत्री modi साहेब जिथं आमचा टर्नओव्हर होतो किंवा जिथं आमचा खर्च होतोय, आमची स्वच्छता जी आहे ती त्याच्यावर अवलंबून आहे. आमच्याकडे कुठेही आता नफा तोटामध्ये पैसे राहिलेले नाही, आमच्याकडे कुठल्या पद्धतीची फार मोठी रिकव्हरी नाही. नगर परिषदेला आमचा जो निधी आहे तो आम्हाला तात्काळ वितरित करावा अशी विनंती मी आपल्याला करतो, जेणेकरून आमचा जो तिथं काम करणारी जी मंडळी आहे त्यांनी काम थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट की अमृत वाहिनी दोन मध्ये काही आमचे प्रस्ताव मंजूर झालेले आहेत, तो सुद्धा पैसा शासनाने त्वरित आम्हाला तो निधी वितरित करावा, कारण आम्हाला तिथे फार मोठ्या पद्धतीने डेव्हलपमेंट करायची, आमचं काम करायचं आहे. आपण तो निधी मंजूर केला आहे, परंतु तो मंजूर मंजूर वितरित वितरित करावा अशा पद्धतीची धारणा खरं तर माझी आहे. साहेब, तिसरी गोष्ट अशी की नगर परिषदच्या हद्दीमध्ये जी करवाढ केली आपण, त्या करवाढीच्या बाबतीमध्ये अजून शासनाचं सार्वजनिक धोरण ठरलेलं नाही. काही ठिकाणच्या आमदारांनी पत्र दिली, तुम्ही त्यांना स्टे दिला. आमच्या सरकारला आता आम्ही निवडून आलोय, परंतु आमच्याकडे ती परिस्थिती आहे, याची नोंद आपण साहेब घ्यावी, त्याचा रिप्लाय द्यावा. junnar नगर परिषद म्हणजे किल्ले shivneri शिवजन्मभूमीची नगर परिषद आहे, एकशे अठ्ठेचाळीस वर्षाची आहे, लोक भयभीत झालेली आहे. आपल्याला जो शासन निर्णय करायचा तो सर्वानुमते करा, परंतु आता तात्काळ तिथे स्थगिती द्या अशा पद्धतीची विनंती मी तुम्हाला करवाढीच्या बाबतीत त्या ठिकाणी करतो. चौथी महत्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आमच्या नगर परिषदेमध्ये काही लाभ योजना होत्या आणि त्या लाभ योजना सुद्धा आपण खरं तर द्यायला पाहिजे नगर परिषदच्या नगर विकास खात्याने, त्या सुद्धा आमच्या प्रलंबित आहे. मला या ठिकाणी विनंती करायची की त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लक्ष घालावं. साहेब, maharashtra राज्यामध्ये जिल्हा झाला सिंधुदुर्ग पर्यटन, आदरणीय जयकुमारजी रावल साहेब पहिल्यांदा मंत्रिमंडळ कॅबिनेटमध्ये या maharashtra राज्यामध्ये इतिहास झाला, पहिले कॅबिनेट मंत्री आमचे मित्र जयकुमार रावल झाले.
आणि तिथे निर्णय होत असताना फार मोठी चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या पटलावर पर्यटनाचं महत्व आलं. जग जे जगभराचा प्रवास करतं आपल्याला कळतंय की पर्यटनावर बरेचसे देश अवलंबून आहे, अर्थकारण अवलंबून आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं धोरण ठरलं, सिंधुदुर्ग जिल्हा झाला आणि junnar तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार अठराच्या पटलावर हा एकमेव किल्ले shivneri junnar हा महाराष्ट्र राज्याचा पर्यटन तालुका मंजूर झाला. पण साहेब दुर्दैवाने मी मागच्या पाच वर्षात सभागृहामध्ये नव्हतो आणि या पाच वर्षामध्ये असं झालं की पर्यटनाचं धोरण दर दर वर्षाला आलं, परंतु एकही रुपया त्या आमच्या junnar तालुक्याला मिळाला नाही. मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे, याची नोंद यावेळेला आपण घ्यावी. मी पाच हजार कोटीचा डीपीआर तयार करणार आहे साहेब. junnar हे मॉडेल व्हायला पाहिजे, निसर्गाने रम्य असं आहे, ashtavinayak आहे, भारतातल्या सगळ्यात जास्त बौद्ध लेणे तिथे आहे, माळशेज घाट आहे, naneghat आहे, नाणेघाट आहे. असं असताना आम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के साहेब आपण सर्वांनी उजवी दिली पाहिजे. हे मॉडेल तयार करा, भगवा ध्वज उभा करा आणि तिथे सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा, रोपवे करा. विशेष शब्दाने अध्यक्ष महोदय, मला आताशी दोन मिनिटं आले बोलून, मी आपल्याला फक्त एक दोन दोन मुद्द्यावर बोलतोय, जास्त बोलणार नाही, मी लांबचं भाषण करत नाही. पर्यटन तालुक्याच्या बाबतीमध्ये आपण हे पाच हजार कोटीचा आम्ही जो डीपीआर करणार आहे त्या डीपीआरच्या बाबतीत आपण मंजूर द्या. वर्षाला आम्हाला पाचशे कोटी रुपये आपल्या असल्या पर्यटनच्या खात्यामधून हे शंभर टक्के आले पाहिजे अशी आग्रहाची विनंती करतो. साहेब दुसरी गोष्ट की आपण जे धरणं बांधले, जी धरणं बांधली त्या धरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला फक्त पाण्याचा आपण विचार करतोय, आपल्याला फक्त पाण्याचा स्वार्थ आहे साहेब. पण ज्यांनी आपल्या धरणासाठी जमिनी दिल्या त्या लोकांच्या बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये आपण विचार करणार की नाही? ते म्हणतात ना की धरण उशाला पण कोरड कशाला. माझ्या आदिवासी बांधवांनी काय करायचं झिरवळ साहेब, ज्या ठिकाणी ही सगळी मंडळीने धरणं दिली आहेत, जागा दिल्या आहेत, जमीन दिल्या आहेत, अशा लोकांच्या डोक्यावरचा हंडा उतरणार की नाही? आपण बुडीत बंधाऱ्याचा प्रस्ताव माझा junnar तालुक्याचा जो आहे तो तातडीने त्याला पैसे द्यावा अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट की माझ्या आदिवासी भागामध्ये एक मोठा रस्ता जो आहे junnar बेजवान बेलसर इंगळून शिवली आंबोली आपटाळे घाटघर माणिकडोह हा मोठा रिंग रोड सिमेंट कॉन्क्रीटचा करावा.
सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले.
आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना हा सीआरएफ मधला फंड त्यांनी पाठवला मागितला पाहिजे. मुख्यमंत्री माझं निवेदन, एक पूल आहे माझा कुकडी नदीवरचा केवाडी आणि केळी मार्केटचा तो बनवला पाहिजे. साहेब एक स्वतंत्र कृषी बजेट व्हायला पाहिजे. मी दोन मिनिटं घेतोय. शेतकऱ्यांचा मी शेती व्यवस्थेमधून आलेलो आहे आणि junnar तालुका महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा तालुका, सर्वात जास्त शेती आणि फळं आणि फुलं देणार आहे. मी आपल्याला सांगतो साहेब, जसं ट्रायबलचं बजेट वेगळं झालं तसं कृषीचं बजेट वेगळं करणारं या भारतातलं पहिलं राज्य जर कुठलं होईल तर ते महाराष्ट्र होईल. मी त्या ठिकाणी लक्ष घातलं, अजितदादांना मी धन्यवाद देतो, पण त्याला निधी हवा आहे साहेब. जलजीवनच्या बाबतीमध्ये साहेब दोन मिनिटात मी फक्त क्लिअर करतोय. जलजीवनच्या बाबतीमध्ये साहेब सगळ्यात मोठं पुण्य काय? पाण्याचं आहे. जलजीवनच्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांना आपण तंबी दिली पाहिजे आणि त्याच्या सगळ्याची चौकशी करून चांगलं काम व्हायला पाहिजे. साहेब हे फार मोठा विषय modi साहेबांनी modi साहेबांनी या भारताचा फार मोठा विषय डोळ्यासमोर ठेवलाय. घर घरामध्ये जल जायला पाहिजे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण व्हायला पाहिजे.
सन्माननीय सदस्य हेमंत.
janshaktee YouTube चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.